तलाठ्याची कार्यालयातच हत्या, राज्यातील तलाठी संघटना आक्रमक; सातारा जिल्ह्यातही घटनेचे पडसाद. मौजे आडगाव रंजे तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष देवराव पवार यांची तलाठी कार्यालयात निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ सातारा जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य तलाठी संघ सातारा शाखेच्या वतीने तसेच सातारा जिल्हा महसूल खाते वर्ग तीन कर्मचारी संघटना यांनी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केले. तसेच संबंधित आरोपीवर कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी केलेली आहे.
वसमत तालुक्यामध्ये हिंगोली जिल्हा आरडगाव रंजे या सगळ्याचे तलाठी श्री आता कैलासवासी संतोष पवार यांची काल निघृणपणे ऑफिसमध्ये हत्या करण्यात आली. एक भ्याड हल्ला त्यांच्यावर करण्यात आला. हा हल्ला निश्चितच अतिशय निंदनीय असा आहे, निषेधार्ह आहे आणि याबाबतीत आम्ही तीव्र निषेध त्या कोरेगाव तालुका संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. अशा घटना घडणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशी घटना घडत असेल तर नक्कीच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण होतं. तलाठी संघ तलाठ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता सगळी प्रक्रिया ही ऑनलाईन झालेली आहे. ऑनलाईन प्रक्रिया होत असताना काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये येत असतात, काही दिवसांचं लिमिट त्याच्यामध्ये घातलेलं असतं, काही मुदती असतात आणि या मुदती पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला संगणकीकृत सातबाऱ्यामध्ये कुठलाही बदल करता येत नाही. आणि अशा वेळेला जे खातेदार व्यक्ती असतात किंवा शेतकरी असतात, ज्यांची कामं असतात, अशा लोकांना त्या बाबतीत जरा गैरसमज निर्माण होतात आणि या गैरसमजातून असले प्रकार निर्माण होतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी किंवा खातेदारांनी आणि नागरिकांनी सुद्धा या बाबतीत जरा व्यवस्थितपणे विचार करून आणि सहानुभूतीपूर्वक विचार करून या गोष्टी कराव्यात किंवा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला, कुठल्याही कर्मचाऱ्याला असा त्रास न देता किंवा त्यांच्यावर असे हल्ले न करता वस्तुस्थिती काय आहे हे पाहूनच पुढचं पाऊल उचलावं. त्यांनी असे आततायी निर्णय घेऊ नयेत या निमित्ताने हे मी व्यक्त करतो. त्याचबरोबर ही जी घटना घडलेली आहे या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्र कर्मचारी संघटनातून अतिशय तीव्र प्रकारचा निषेध व्यक्त होत आहे आणि यासाठी आम्ही आजच्या एक दिवसाचा बंद पाळत आहोत.
एवढंच म्हणायचं आहे की तलाठी आमचा रात्रंदिवस काम करत असतो. इलेक्शनचं काम आहे, इतर डिपार्टमेंटचं सर्व कामं आहेत, ऑनलाईनची सगळं प्रक्रिया आम्ही तलाठी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत कुटुंबाकडे वेळ जेवढा देत नाही तेवढं शासनाचं आणि लोकांचं काम करण्यासाठी तलाठी बांधव झटत असतो. असं असताना एखाद्या चुकीच्या माणसानं विकृत मानसिकता ठेवून तलाठी यांचा निर्घृण खून केला, याला अटक झालेली आहे. पण अटक झाली हा विषय किरकोळ आहे साहेब, याला जागेवर शिक्षा व्हायला पाहिजे. तलाठी बांधवांना आमच्या कितीतरी अशा घटनेला सामोरं जावं लागतं. कुटुंबाचं एका ठिकाणी राहत असतं आणि तलाठी दुसरीकडे काम करत असतो. त्यांच्या बदल्याच्या बाबतीत सुद्धा असा विचार केला जात नाही की बाबा कुटुंबाच्या जिथं तो राहतो त्याचं अंतर किती आहे आणि त्याला किती लांब टाकलं जातं. हे तर कोण कुठलेही अधिकारी माणुसकीच्या नात्यानं कोण विचार करत नाही आमचा.
कामाच्या बाबतीमध्ये तुम्ही रात्रीच म्हटलं तरी तलाठी आमचा उभा आहे. काम किती असू दे तलाठी कधी नाही म्हणलेलं नाही. एपीएलसीचं काम आहे, आता लगेच अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही इथं काम करायला यायला पाहिजे. किती त्रास.
प्रमुख प्रमुख मागणी काय तुमची मग?
प्रमुख मागणी आहे की तलाठी हा मूळ घटक आहे, सामान्य जनता आणि सरकार याचा दुवा आहे आणि याला संरक्षण मिळालं पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे की तलाठ्यावर काय बेततं याचा सर्व सखोल अभ्यास केला पाहिजे आणि मग तलाठ्याच्या बाबतीमध्ये काही जे चुकीचे निर्णय घेतले जातात ते रद्द व्हायला पाहिजे. माझी ही आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती आहे. आणि पुन्हा एकदा राज्य शासन संघटना आणि सातारा जिल्हा तलाठी संघटना याच्या वतीने मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काम बंद आंदोलन आहे का?
आज काम बंद आंदोलन.
किती तलाठी त्यात सहभागी होणार आहेत?
आमचे चारशे नव्वद तलाठी, मंडलाधिकारी, नायब तहसीलदार हा शंभर टक्के काम बंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तसेच महसूल कर्मचारी संघटनेने सुद्धा आता आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन लेखणी बंद आंदोलन त्यांनी चालू केलेलं आहे एक दिवसाचं. त्याचेही मी आभार या आपल्या प्रांतामधून त्यांचे आभार मानतो.
आणि डायरेक्ट डेप्युटी यांची संघटना वेगळी, आमची डायरेक्ट डेप्युटी कलेक्टर आणि अ, अपर जिल्हाधिकाऱ्यांची संघटना आहे. त्यांनी पण या गोष्ट आपल्या स जी स हे आहे त्याला पाठिंबा दर्शवला आहे. त्या संघटनेची जी मागणी आहे त्याला पाठिंबा दर्शवण्यात दर्शवला. माझाही त्याला सपोर्ट आहे.
वसमत तालुक्यातील आरडगाव आडगाव आडगाव रंजे तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील जे तलाठी अण्णासाहेब होते त्यांच्यावरती एका विक्षिप्त मनोवृत्तीच्या माथेफिरूने चाकूने भोसकून हल्ला करून त्यांचा भर ऑफिसमध्ये खून केलेला आहे. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी तलाठी संघटना सातारा जिल्हा व कोरेगाव तलाठी संघ यांनी आम्ही आज या ठिकाणी उपविभाग अधिकारी यांना निवेदन दिलं आहे की जेणेकरून कर्मचाऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होत आहे, कर्मचाऱ्याच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होत आहे, कर्मचाऱ्याला क्षेत्रीय लेवलला काम करताना अनेक प्रकारचे लोक वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत आहेत. या बाबतीत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वचक प्रशासनात नसल्यासारखं, पोलीस प्रशासनात वचक नसल्यासारखं जे काय वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात आणि कर्मचाऱ्यांना पूर्णपणे सुरक्षितता मिळण्याच्या संदर्भात या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारचा कुठलाही फेरफार प्रलंबित नसताना, कुठल्याही प्रकारची त्याची कागदोपत्री कुठेही फेरफार नोंद नसताना गैरसमजामधून स्वतःचे चुलते व प्रशासकीय कर्मचारी हे संगनमत करून आपली प्रॉपर्टी हडप करतील काय, या गैरसमजामधून त्यांनी जो काय हल्ला केलेला आहे तो हल्ला एकदम निंदनीय आहे आणि या हल्ल्यामध्ये आमच्या एका तरुण सहकार्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्या कुटुंब वाऱ्यावर आलेलं आहे, उघड्यावर पडलेलं आहे. त्या कुटुंबाच्या प्रती संवेदना म्हणून आणि तलाठी संघटनेची एक जबाबदारी म्हणून आम्ही या ठिकाणी आज एक दिवसाचं लाक्षणिक काम बंद आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. धन्यवाद.